जाने दो नीचे.
कुठे जायचं? सरळ ना, सरळ त्या बिल्डिंग पाशी जायचं. साप आहे का तिकडे? आता दिसतोय ना?
कुठे?
अच्छा, ते राहत नाही पण लय वेळ नाही राहणार बघ ना. याच्यात घेऊन ठेवलाय का? बकेट मध्ये. इधर आहे.
सरकार.
अच्छा, याच्यात आहे. अच्छा, साप त्यांनी बकेटमध्ये घेऊन ठेवला मित्रांनो. इथं बघा, बिनविषारी साप आहे, तस्कर.
तस्कर.
पळून नाही जाऊ म्हणून बकेटमध्येच घेऊन ठेवलेला आहे त्यांनी. बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याला काय करू, बाहेर घेऊया थोडं थोडंसं. हा, इथून निघतं बाहेर, बघू शकता तुम्ही. तर तस्कर जातीचा एक बिनविषारी साप आहे मित्रांनो, बघू शकता. तर थोडासा याच्यामध्ये अडकला, त्याच्यामुळे त्याला काही पळता आलेलं नाही. एकदम निवांत बसलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने.
तू साईड. आम्हाला दिसलं, एवढंच दिसलं बाहेर असल्यामुळे.
तुम्हाला छोटा दिसला का? आहे का आता मोठा?
कोणती जाते त्याची काय?
तर बिनविषारी तस्कर जातीचा साप आहे. आता याला आपण काय करू, बाहेर घेऊया. अ, चावतंय. बरं झालं जखम झाली ना त्याला.
विषारी नाही का?
नाही, बिनविषारी आहे. तस्कर साप एक बिनविषारी जातीचा.
हे आता गुगलला सांगतोय ते.
गुगलला काय सांगताय?
विषारी आहे खूप.
गुगल काय पण सांगतोय.
कोबरा आहे म्हणते. कोबरा कोबरा किंग आणि हिन तीन फटकीन लोकांच्या.
कोबरा आहे म्हणताय. तर गुगलला बघून तुम्ही फसून पकडण्याचा प्रयत्न करू नका. एखाद्या दिवस विषारी बिनविषारी सांगायचा.
नाही नाही,
आता हा बिनविषारी, हा विषारी सांगतोय. हा तस्कर साप आहे बिनविषारी, बिनविषारी, बिनविषारी.
विषारी आहे का?
कस काय आलं बरं ह्याच्यात?
हे विकत होता माणूस, काम करत होता माझा, तर दिसला.
विटांमध्ये होता का? हा, त्याला दिसला मग डायरेक्ट बकेटमध्ये घेतला तुम्ही त्याला.
त्याला बकेटमध्ये घेतला, पळून गेला असता ते इकडे तिकडे.
हा बरोबर, पण इथं याच्यातच भेटला असता, पण बकेटमध्ये घेतला पण बरं सोपं झालं.
नसता गेला कुठं. ते सोपं आसान झालं ना तुम्हाला आपलं.
पण त्याला मेन म्हणजे लागलं नाही, ते महत्वाचं.
लागलं नाही. नाही नाही, आमचं ते ऑपरेटर टॉप आहे, टॉप टेन मधला आहे देशात.
टॉप आहे का एकदम? हा का?
Top ten operator.
तर आता याला पॅक करून घेऊ आपण, जास्त वेळ नाही घेता मित्रांनो. तस्कर आजच एक बिनविषारी साप आहे. तर गुगलने बघा यांना काय सांगितलं, विषारी सांगितलेलं आहे, किंग कॉबरा सांगितलेला आहे.
अरे चला रे, अरे फोटो काढून काय नाही होणार, तू उद्या डिलीट मारणार ते फोटो गॅलरी फुल झाल्या जाय घरी.
तर ठीक आहे, आपण याला पुन्हा निसर्ग सानिध्यामध्ये व्यवस्थित सोडूया आणि कुठल्याही प्रकारची जखम झालेली नाही याला.
मी नाही होय ते एवढं फोटो काय साप आहे तो बिनविषारी. जा जा जा.